मैत्रिणींनो, मी आज बनवत आहे वडापाव. वडापावसाठी आपण घेतलेलं इथे साहित्य बघू शकता. इथे घेतली कोथिंबीर, हिरवी मिरची, कांदे कापून घेतलेले आहेत आणि लसूण घेतला आहे, बटाटे उकडून घेतले, इथे घेतलं बेसन पीठ आणि इथे आहेत पाव आणि बाकी मसाले जे लागतील ते जिरे, मोहरी वगैरे आणि तेल. चला तर आता आपण करूया स्टार्ट. मला आधी कांदे टाकायला लागतील कापून वगैरे आणि मी गॅस पेटून घेतले.
हा गाईज,
काय?
अभ्यास करतो का तू?
हा.
करा पटकन.
आम्ही दोघं भूक पण लागली आहे.
तुम्हाला काय खायचंय?
आम्हाला खायचंय वडापाव.
तुला शाडे?
मला वडापाव सोबत बटाटा.
हा बटाटा. हा ओके चालेल. पटकन अभ्यास करून घ्या तुम्ही, तुम्हाला छानसा वडापाव बनवून देतो. ओके हा ठीक.
रेडी आहे की नाही?
आता रेडी करेल, आता मम्मी बनवते सध्या. तुम्ही पटकन अभ्यास करून घ्या. हां मग अभ्यास करूस तर मम्मी वडापाव बनवल तुम्हाला आणि वडापाव खा तुम्ही. हां छान.
कधी होणार ना?
टाकले आपण तेल. आता थोडं मोहरी, माझा हात दिसतोय का? चवीनुसार आपण मीठ टाकत आहोत. आता भाजी करतोय तर एक चमचा हळद, मिरच्या हिरव्या आणि लसूण.
मस्ती कमी करा. काय मस्ती कमी करा जरा.
फॅन बंद करा की.
वडापाव रेडी आहे का नाही आहे?
5 मिनिटं थांबा.
बेसन पीठमध्ये टाकायचे मीठ आणि हळद. मीठ आणि हळद घेतली बेसन पीठमध्ये.
त्याच्यावर ठेवून दिले प्लेटवर.
कोथिंबीर, ते टोमॅटो, कोथिंबीर आणि टोमॅटो.
गाडीला.
घ्या टाकून दादा.
आता टाकूया आपण बटाटा. आता भाजी तयार झालेली आहे. आता थोडी थंडी होईस तर आपण पीठ जे आहे ते यात आपण हळद आणि मीठ टाकले, थोडी कोथिंबीर पण टाकलेली आहे.
टाकलं ना थोडंसं.
जास्त पातळ नाही करायचं, जसं आपण भज्यांना करतो तसं नाही करायचं. थोडंसं पाणी टाकूया आणखी. छान चव येण्यासाठी मी टाकत आहे ओवा.
पप्पा
पाव कापून घेऊया, तोवर तेल ताप.
तेल टाकलं गरम करायला. असं टाईपमध्ये कट करून घ्यायचं आहे.
एक नवीन पद्धतीचा वडापाव बनवायचा आहे आपल्याला, त्यामुळे आपण हे असं करंजीसारखं फाडून घेतलं, पूर्ण नाही फाडला. जसं की ह्या साईडला जो इथून फाडतात तो आपण इथून काढूया.
हे काय बनवलंय पैसा मला खाऊन दाखवायचं त्यांना.
अशा प्रकारे भरून घ्यायचं हे
थांब ना, पहिले ते होऊ दे. आपला पिझ्झा, हॅपी बर्थडेचा पिझ्झा आणि हॅपी बर्थडेचा पिझ्झा मम्मी जर खाऊन दाखवायचं
साईडला. हे आता भरून घेतो आम्ही अशा प्रकारे. हात जळला तरी परत टाकते मी आता तेलात हात.
असं.
थोडा कॅमेरा असा तिरका करा.
दिसलं पाहिजे काय वडापाव. हा टाकला टाकला.
पेन्सिल तिकडे टाकू देणार ते पोरगं तर घरी बसून तर अभ्यास करीत असेल. अरे भाऊ थांब जरा, काजा काजा.
बंद आहे.
अशा प्रकारे आपले वडापाव तयार झालेले आहेत. आपण वडा वेगळा तळला नाही, डायरेक्ट पावमध्येच जे भाजी
हां.
तर अशा प्रकारे आपले झाले वडापाव तयार. आपण एक नवीन पद्धतीने वडापाव तयार केलेला आहे. जो वडापाव बाहेर मिळतो त्याचा वडा वेगळा असतो आणि पाव वेगळा मिळतो कच्चा. तर आपण यामध्येच पावमध्येच जी भाजी ती भरली आणि ती तळलेला आहे आणि खूप छान लागतो. क्रिस्पी वगैरे पण खूप छान झाले आहे आणि अशी मिरची पण तळलेली आहे, खूपच छान लागणार आहे खायला. थोडासा नींबू ऐसे निचोड़ के अच्छे से खाओ.
अरे छोटी कोण खाती, मोठी खा ना.
<laughs> काजू खा एक.
काय माहित वडापाव, वडापाव का छोटा भाई खाऊंगा. मेरे को वडापाव का भाई दे दो.
छान आहे सुंडी.
छोटा है ना, ले गोल है तो.
कैमरे के पीछे
हा.
कैमरामैन को भी खा लिया.
चलो पार्टी करेंगे हम.
कैमरा मैन आपको भी ऐसे खाना ना, लाइक करो, शेयर करो और कमेंट सेक्शन में बहुत सारे वीडियो वहां पर देख लो, कितने सारे वीडियो एक तो बनता है ना.
ओके सँडी, एक लाईक बनता.